धन्यवाद. माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी माझ्या अनेक शेतकरी कुटुंबाची व्यथा शब्दातून मांडण्याचा प्रयत्न केला आहे. आपण ज्याप्रमाणे झाडाच्या मुळावर घाव घातले, त्याचप्रमाणे देवसुद्धा आपल्या मुळावर म्हणजे शेतीच्याच मुळावर घाव घालत आहे. शेतातलं जर नाही अन्नधान्य पिकलं तर कोण किती काय खाईल आणि किती जगल याचा विचार न केलेला बरा. म्हणून निसर्गाचे रक्षण करा, झाडे लावा, झाडे वाढवा. आणि ही माझी केवलवाणी व्यथा मी बाप्पाच्या पुढं सादर करत आहे, तर ऐका. ह्या रचनेचे नाव आहे असा कसा रे कोपला. असा कसा रे कोपला, आधी उन्हानं तापला. असा कसा रे कोपला, आधी उन्हानं तापला. आता झाली ढगफुटी, सारा शिवार धुतला. आता झाली ढगफुटी, सारा शिवार धुतला. होते नव्हते नेले सारे, गोठा झाला रे मोकळा. होते नव्हते नेले सारे, गोठा झाला रे मोकळा. दूध नाही थेंबभर घरी, बाळ माझा रे भुकेला. दूध नाही थेंबभर घरी, माझा बाळ रे भुकेला. आसरा नाही कोठे, नेलास वाहून घरटे. आसरा नाही कोठे, नेलास वाहून घरटे. अंगभर पांघरून होते, आता झाले रे ते थिटे. अंगभर पांघरून होते, आता झाले रे ते थिटे. दानधर्म करता करता पडले हाताला रे घट्टे. दानधर्म करता करता पडले हाताला रे घट्टे. त्याला कोण सावरील, हक्काची भाकर भेटे. त्याला कोण सावरील, हक्काची भाकर भेटे. जो तो नडला बळीला, घर शेतकऱ्यांचे जळते. जो तो नडला बळीला, घर शेतकऱ्यांचे जळते. दुष्ट दुर्जन टपले सारे, पोळी भाजाया पळते. दुष्ट दुर्जन टपले सारे, पोळी भाजाया पळते. असा कोणी नाही उदार, उचलील बळीचा भार. असा कोणी नाही उदार, उचलील बळीचा भार. वरून राजा हा कोपला, धरणी माय कापे थर थर. वरून राजा हा कोपला, धरणी माय कापे थर थर. वामन अवतार घेऊन बळी पाताळी घातला बर. वामन अवतार घेऊन बळी पाताळी घातला बर. मन मोठं कर बापा देवा, आता तरी तूच रे सावर. मन मोठं कर बापा देवा, आता तरी तूच रे सावर. आता तरी तूच रे सावर.
तर ऐका, ही शेतकऱ्याची व्यथा आहे. याचा वाली कोण आहे तो तोच जाणे. जिथं कोणी जवळपास असल, सगळं केलेल्या शेतकऱ्यांना सरळ हाताने मदत करा, सावरून धरा, एकमेकाला सहाय्य करा. आणि ऐका, जर कोणी खरंच शेतकऱ्याची व्यथा जाणत असल तर तो याला कमेंट दिल्याशिवाय राहणार नाही, हे मला पूर्ण खात्री आहे. तुम्ही सगळे द्याच असं मी कधीच म्हणणार नाही, पण माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. ऐकत रहा. धन्यवाद.